तालुक्यात एकही शेतकऱ्याची आत्महत्या नाही ही अभिमानास्पद गोष्ट आहे. संग्रामसिंह देशमुख. कडेगाव तालुक्यातील शेतकरी बियाणे वाटप कार्यक्रम. कडेगाव तालुक्यातील एक इंच इंच जमीन पाण्याखाली आली यासाठी युती शासन व स्वर्गीय संपतराव देशमुख यांचं मोठं योगदान आहे. तालुक्यातील तरुण शेतकरी आधुनिक शेती करत आहेत ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आले पिकाचं पीक घेऊन कोट्यावधी रुपये तालुक्यातील शेतकरी यांनी मिळवले असे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक संग्रामसिंह देशमुख यांनी केले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने कृषी संजीवनी पंधरवड्यानिमित्त आज मंगळवार दिनांक अठरा जून रोजी बीज प्रक्रिया जनजागृती दिवस व पीएम किसान उत्सव समितीच्या निमित्ताने कडेगाव तालुका कडेगाव इथं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलत होते. कार्यक्रमास यावेळी संग्राम देशमुख माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सांगली, धनंजय देशमुख नगर अध्यक्ष यांच्या तालुका कृषी अधिकारी गोडगे साहेब, मुख्याधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे यांच्या उपस्थितीत पार पडला. पुढे बोलताना संग्रामसिंह देशमुख म्हणाले की शेतकरी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणावर मदत केली आहे, करत आहेत. शासनाच्या नवनवीन योजना शेतकरी यांनी माहिती घेऊन मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. कडेगाव शहरातील व तालुक्यातील नवीन तरुण पिढी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेती करत आहे ही अभिमानास्पद घटना आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग शेतकरी यांना मदत करण्यासाठी नेहमी पुढाकार घेत आहे. तरी शेतकरी यांनी शासनाच्या कृषी विभागाच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. तालुका कृषी अधिकारी गोडगे यांनी प्रथम बीज प्रक्रियेचे महत्त्व समजावून सांगत कडेगाव तालुक्यात अनुदान वितरित करण्यात येत असलेले सर्व बियाणे बीज प्रक्रिया करूनच शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाते याबद्दल जनजागृती केली. तसेच पीएम किसान योजनेची पार्श्वभूमी सांगून योजनेचे निकष समजून सांगितले. पीएम किसान योजनेतील ई केवायसी, आधार सीडिंग करणे प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांनी प्रलंबित कारवाई पूर्ण करून घेण्याची प्रक्रिया समजून सांगितली. संग्रामभाऊ देशमुख साहेब यांनी देखील आज पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचं वितरण कार्यक्रमाबद्दल उपस्थित सर्वांना कल्पना देऊन त्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमास यावेळी माजी उपनगराध्यक्ष विजय गायकवाड, सभापती अमोल डांगे, दीपक शेंडगे, विजयसिंह खाडे, निलेश लंगडे, रसूल इनामदार, राजेंद्र देशमुख, बाळासाहेब रासकर, धीरज माने, राजेंद्र मुल्ला, हरिओम जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन बजरंग पवार यांनी तर आभार शेख आभार शेखर देशमुख यांनी मानले. Power Marathi news Kadegaon, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.